व्यासपीठावर या माईक समोर उभी राहते. सर्व तेच गुरुजन वर्गासमोर आहेत. आनंद फक्त या गोष्टीचा नाही आहे की मनोगत व्यक्त करायला मिळत आहे, कारण पप्पांचा सेवानिवृत्ती प्रोग्राम आहे. आनंद द्विगुणित झाला आहे, कारण मला पुन्हा त्या शाळेत यायला मिळालं जिथून माझी सगळी प्रायमरी जडणघडण झालेली आहे. एनिवे, जरा ऑफिशियली स्पीचला स्टार्ट करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अण्णासाहेब BM Bhamre sir, ज्यांना नक्कीच मी नेहमीच साने गुरुजी म्हणून संबोधित आले. प्रमुख पाहुणे आबासाहेब PZ Kuwar sir, Dhule जिल्हा विज्ञान व गणित अध्यापक संघटनेचे अध्यक्ष, बापूसाहेब श्री KV Ayrav sir, मुख्याध्यापक वसंतदादा माध्यमिक विद्यालय कासारे, तात्यासाहेब PS More sir, मुख्याध्यापक जैताणे, दादासाहेब KS Bachhav sir, तालुका विज्ञान संघटनेचे अध्यक्ष, आबासाहेब DN Patil sir, आदर्श माध्यमिक विद्यालय साक्री प्राचार्य, श्री NK Shinde sir, पर्यवेक्षक आदर्श माध्यमिक विद्यालय साक्री, आणि नक्कीच माझे वडील, माझे मार्गदर्शक श्री NA Kulkarni sir, आणि या ठिकाणी जमलेले सर्व माझे गुरुजन वर्ग. मनोगताला सुरुवात करते. अत्यंतिक आनंद होतोय, कारण या शाळेतून सुरुवात केली आहे. फक्त पुस्तकी धडेच नाही, तर या शाळेने आम्हाला जीवनाचे धडे दिलेले आहेत. मला आठवतंय, 10वीतून पासआउट झाली होती आणि 11वीसाठी धुळ्याला जयहिंदसाठी ॲडमिशन घेतलं होतं. आणि इथे शाळेतून जेव्हा शेवटचा दिवस होता त्यावेळेला BM Bhamre सरांशी भेट झालेली आणि BM Bhamre सरांनी मला एक गोष्ट सांगितली होती, बाळा, शाळेत असताना जेवढ्या इनोसंटली सगळ्या लोकांशी आपण बोलतोय, सगळ्या लोकांशी आपलं एक कनेक्शन जुळतंय आणि सगळे लोक आपल्याशी गोड बोलतायत, गोड वागतायत, पण बाहेर गेल्यानंतर हे सगळं असंच असेल असं नाही. जी व्यक्ती आपल्याशी चांगली बोलतेय ती आपल्यासाठी चांगलीच असेल असं नाही. अगदी ज्या पद्धतीने आईवडिलांनी घरातून लहान मुलांना शिकवून बाहेर पाठवावं त्या पद्धतीने या शाळेने आम्हाला अगदी प्रायमरीली शिकवून इथून बाहेर पाठवलं. आणि आज ज्याही स्टेजला इथे आहे, ज्याही स्टेजला मी आहे, माझ्या नावापुढे डॉक्टर लागतंय किंवा मग मी आज कुठल्या स्टेजला आहे, what ever it is, हे सगळं काही इथून सगळं काही घडलंय म्हणून मी आज पुढे आले. मी नेहमीच माझ्या सगळ्या, म्हणजे 11th 12th झाली, BMS झालं, त्यानंतर डॉक्टर झाले, इवन आज यूट्यूबचे बरेच व्हिडिओज झाले, इंस्टाग्रामला एज्युकेटिंग व्हिडिओज झाले, जेही काही बनवते, त्यानंतर प्रत्येक व्यक्ती मला हेच एक क्वेश्चन करतात, मॅम तुम्ही कॉन्व्हेंटला शिकलात का, तुमची टोन जरा तशी वाटते. तर माझं नेहमी एकच म्हणणं राहिलं आहे, या आदर्श शाळेमध्ये आमच्याकडे एक रूल असायचा, परिपाठ असणार आहे तर तो 2 दिवस हिंदीमध्ये, 2 दिवस इंग्लिशमध्ये आणि 2 दिवस मराठीत होणार.
फक्त पुस्तकी धडे नाही तर शाळेने जीवनाचे धडे दिले हे यामुळेच म्हणते. आता पप्पांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाबद्दल बोलायचं झालं तर पप्पांचा जो एक प्रवास आहे तो सुरू झाला खोरी इथे. नॉन ग्रँटेड शाळा होती. पप्पा आजही जेव्हाही कधी खोरीच्या आठवणी निघतात तर आजही पप्पांच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. मलाही त्या गोष्टी मी अनुभवल्या नाही, पण पप्पांकडून ऐकल्या. खूप वाईट वाटतं की ज्या स्टेजला त्यांनी स्ट्रगल केलंय ते कदाचित मी माझ्या स्टेजला त्या लेवलला स्ट्रगल नाही करू शकणार. आपण म्हणतो 2 टाईमचं जेवण मिळालं तरी खूप झालं, पण त्यावेळेस कंडिशन अशी होती की ते 2 टाईमचं जेवण सुद्धा व्यवस्थित मिळत नव्हतं. फक्त घरात कांदे असतील, घरात कांदे नसतील, शेतात कांदे असतील तर ते खाऊन सुद्धा दिवस काढलेले आहेत. आणि नक्कीच ही गोष्ट बच्छाव सरही मान्य करतील, कारण तेच दिवस बच्छाव सरांनी सुद्धा फेस केलेले आहेत. जेव्हा दोन्ही फॅमिलीज एकत्र बसायच्या आणि खोरीच्या आठवणी निघायच्या तर दोन्ही फॅमिलीजच्या डोळ्यांमध्ये पाणी असायचं. तिथून हा सगळा प्रवास सुरू झाला. त्यानंतर छाईल, कासारे, जैताने आणि नंतर साक्रीत आले. मी 6वीत होती जेव्हा पप्पा साक्रीत आले. सेमी इंग्लिशची न्यूलीच सुरुवात झालेली होती.
सातवीला, हा, सातवीला, सहावी.
माझ्यात कॉन्फिडन्स नव्हता, कधीच नव्हता की मी स्टेजवर उभी राहील, बोलेल. मला नेहमी एक अशी शंका वाटायची की मी समोर येऊन उभी राहील आणि सगळं काही विसरेल, मला काय बोलायचं आहे. आजही मी बरंच काही लिहून आलेलं आहे, पण मी बोलते काहीतरी वेगळं आहे, कारण मला फक्त व्यक्त व्हायचं आहे. सुरुवात झाली होती की भाषणाला, मला आठवतंय पप्पा न्यूली जॉईन झाले होते आदर्शामध्ये आणि माझं पहिलं भाषण होतं. आणि माझं पहिलं भाषण असं झालं होतं की मी आली, सुरुवात केली आणि अर्धवट भाषण सोडून मी विसरली आणि मी जागेवर जाऊन बसली. दुसऱ्या भाषणाच्या वेळेला मला पप्पांनी फक्त एवढंच सांगितलं, मी मागे उभा आहे, घाबरू नको, मी मागे उभा आहे, तू तुझ्या पद्धतीने तू जे काही प्रिपेअर केलंय त्या पद्धतीने फक्त ते मांड. आणि हा एक कॉन्फिडन्स मला पप्पांनी दिला. आणि तिथून मग पुढे जी बक्षिसांची लाईन लागली ती लागतच गेली. मग ते तालुकास्तरीय झाले, जिल्हास्तरीय झाले, राज्यस्तरीय झाले, व्हॉटएव्हर.
हम्म. हम्म.
त्यानंतर पप्पांबद्दल बोलायचं झालं तर आम्ही 11वीला धुळ्याला शिफ्ट झालो.
हम्म. हो, मी हाफ दिला ना मला. येस.
माझं 11वीला सुरुवातीला शिक्षण काकांकडे झालं, पण होमसिक असल्यामुळे असं व्हायचं की मला आठवड्यातून 2 दिवस तरी घरी यायचं असायचं.
चार. काल.
मग ते कॉलेजमधून टीचर्सकडून काकांकडे, आणि सगळे कॉलेजचे टीचर्स, तिथले सर्व प्रिन्सिपलपासून सगळे काकांचे मित्र. माझ्या क्लासेस जिथे लावले होते, कदम सर, भांडारकर सर, जेही काही क्लासचे टीचर्स होते ते सगळे काकांचे मित्र. मग ते माझी छोटी छोटी गोष्ट काकांकडे, क्लासला आली नाही आहे, क्लासला ॲबसेंट आहे, सगळ्या गोष्टी काकांकडे. मग कुठेतरी काकांनाही जाणवलं की ही होमसिक जास्त होते. मग पप्पा आणि मम्मींना आम्ही धुळ्याला शिफ्ट व्हायला सांगितलं. आमच्या शिक्षणावर परिणाम व्हायला नको म्हणून ते धुळ्याला शिफ्ट झाले. पण पप्पा नेहमी एक गोष्ट म्हणायचे, मी तिथे जरी आलो तरी मी मनाने साक्रीतच आहे.
फक्त आमच्यासाठी आम्हाला मोजून 3 ते 4 तास दिवसातले, 24 तासातले 3 ते 4 तास एक्स्ट्रा मिळायचे पप्पांचे. पण त्याही 3 ते 4 तासामध्ये पप्पांचं असं असायचं की त्यांचा उद्याला कुठला टॉपिक शाळेत शिकवायचा आहे त्याविषयी पप्पा आमच्याशी डिस्कस करून एक्स्ट्रा काही मिळतंय का, एक्स्ट्रा काही आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना देता येईल का, हे आमच्याकडून माहिती करून घ्यायचे. कधी हे नाही वाटू दिलं की हे ते मुलं आहेत ज्यांना आपण शिकवलंय आणि आपण शिकवून आज हे मोठे झालेले आहेत, आपण शिक्षक आहे, आपण विचारणार कसं यांना, ही भावना कधीच पप्पांनी मनात आणली नाही. ते म्हणतात ना, माणूस मरेपर्यंत विद्यार्थी असतो आणि जो असतो तोच नेहमी प्रगती करत असतो आणि शिकत असतो. कदाचित तोच गुण मी पप्पांकडून घेतला. आजही असं होतं की हॉस्पिटलमध्ये अगदी ज्युनियर डॉक्टर्स जरी असतील, मला कुठली गोष्ट अशी वाटली की नाही ठीक आहे, ही मी ह्या डॉक्टरकडून ही एक स्किल मी शिकू शकते, मी आनंदाने त्यांना सांगते की प्लीज मला ही तुम्ही शिकवा, मला नाही येत ही गोष्ट. मी आनंदाने ती गोष्ट शिकून घेते. आणि आज स्टेज अशी येते की मला एक सॅटिस्फॅक्शन वाटतं की मी माझ्या स्टेजला माझ्या प्रोफेशनमुळे मध्ये एक प्रॉम्प्टली स्टँड घेतलं. कदाचित हे जे एक गुण माझ्यात आले ते पप्पांमुळेच. आणि पप्पांच्या या सगळ्या कारकिर्दीत साथ दिली ती आईने. पप्पांचा प्रवास, धुळे साक्री प्रवास झाला, त्यात आलेले भयंकर अनुभव. कितीतरी वेळेला पप्पा ज्या बसमध्ये बसणार त्या बसचा accident. I am just controlling myself. पण हे सर्व असूनही मी पप्पांना कितीतरी वेळेस म्हटलं की बिफोर रिटायरमेंट घ्या, आम्ही कमावतोय आज, you don't need to work anymore. पण पप्पांचं नेहमी हे मत असलं की मी माझ्या करिअरचा एकही वर्ष फक्त मी धुळ्याला शिफ्ट झालो म्हणून कमी करणार नाही. स्पाईनचा प्रॉब्लेम आला होता आत्ताच गेल्या काही मे बी एक वर्षापूर्वीच, तेव्हाही मी म्हटलं होतं आता काही महिने राहिले, आता बिफोर रिटायरमेंट घेऊ शकतात तुम्ही, ऑलरेडी तुमचं खूप काही दिलं आहे शाळेसाठी. पण पप्पांचं नेहमी म्हणणं होतं की अजूनही माझ्या हातात वेळ आहे आणि मी देऊ शकतो, मी शेवटच्या वेळेपर्यंत माझा 100% माझ्या ड्युटीसाठी देईल. आणि पप्पांनी नेहमीच देत आले. I am so proud की मी एक अशा शिक्षकाची मुलगी ज्यांनी प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा असे खूप सारे गुण आहेत जे मी इथे एक्सप्रेस करताना मे बी ते आहेत, पण मला आत्ता सुचत नाही की मी असे कुठले गुण इथे मांडू आपणा सगळ्यांसमोर. या सगळ्या गोष्टींची शिदोरी घेऊन आज पप्पा इथून रिटायर होणार आहेत. I know की तुम्ही सगळे लोक मोबाईल व्हॉट्सअप थ्रू एकमेकांशी नक्कीच कनेक्टेड राहणार आहात.
पण इथून रिटायर झाल्यानंतरही माझ्या पप्पांना हेच म्हणणं असेल की तुमची जी काही, जसं BM Bhamre sir, PZ Kuwar sir continuously working राहिलेत आजही, नो डाऊट हे माझ्यासाठी आदर्श आहे. मी माझ्या लाईफमध्ये नेहमीच असं ठरवलं आहे की I will be working till the end of the day. मला नेहमी वर्किंग वुमनच असायचं आहे. आणि हे सगळे आदर्श मी नक्कीच या शिक्षकांकडून आणि पप्पांकडून घेतले. आणि माझी नक्कीच पप्पांनाही हीच एक रिक्वेस्ट असेल की तुम्हीही रिटायर झाल्यानंतर कुठेतरी स्वतःला गुंतवा, कारण मला माहिती आहे ते असे एक व्यक्ती आहेत जे समोरच्याची मदत करत असताना किंवा समोरच्याला काहीतरी गाईड करण्यापासून स्वतःला थांबवू शकत नाही, आणि जर थांबवलं तर ते आनंदी राहू शकत नाही. आणि तुमचा आनंद समोरच्याला शिकवण्यात, समोरच्याला त्याच्या लाईफच्या एका बेटर पाथला घेऊन जाण्यात आहे, आणि तो तुम्ही कंटिन्यू करावा हीच मी नक्की विनंती करते. मी एक कविता आणली आहे, जस्ट अ मिनिट, माझा फोन तिकडे राहिला आहे. I would love to say.